ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
पुन्हा अत्यंत गरजेचं आहे. महानगरपालिका आतापर्यंत काम केले नाही, इकडच्या रस्त्याचं बी काम नाही केले सांगू शकते, कारण की हजारो वाहन ये जा करतात, रस्त्यांवर येतो. आमची विनंती काय माहिती आहे साहेब, जोपर्यंत सक्षम व्यवस्था होत नाहीये,
साहेब काय म्हणतात ते टू व्हीलर.
विद्यार्थ्यांचे बळी देखील रस्त्यामुळे गेलेले आहेत. आमची विनंती काय माहिती आहे का,
मीडिया समोर सांगतोय, सक्षम पर्यायी व्यवस्था दिल्याशिवाय
दरम्यान जे ब्रिटिशकालीन जे रेल्वे ब्रिज जे आहे त्या संदर्भातला विषय आज rashtrawadi युवक काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी घेतला गेलेला आहे. सन्माननीय या सोलापूर शहराचे पोलीस आयुक्त, उपायुक्तांना मी विनंती केली होती आणि प्रत्यक्षामध्ये आपण त्या ठिकाणी वाहतूक नियंत्रण शाखेचा अधिकारी मरे चौकामध्ये तुम्ही पाठवा अशी विनंती केल्यानंतर त्या विनंतीला मान देऊन सगळे अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. डी सी पी हसन साहेब आले होते, ए सी पी किरटकर साहेब आले होते. सध्या सद्य परिस्थिती या ठिकाणी मांडलेली आहे. जोपर्यंत मरे चौक आणि भैया चौका चौकामध्ये जे असलेला जो ब्रिज आहे ह्यावर येण्या जाणारी जी की वाहनांची जी संख्या आहे ती हजारोमध्ये आहे. जोपर्यंत सक्षम पर्यायी व्यवस्था, विशेषतः म्हणजे लक्ष्मेश्वर चाळकडे जाणारा रस्ता आहे आणि इकडे चोपन्न मीटरकडे जाणारा रस्ता जो जो आहे म्हणजे दमानीनगर शेटेनगरकडे या ठिकाणी जोपर्यंत सक्षम पर्यायी व्यवस्था तुम्ही करत नाही तोपर्यंत rashtrawadi युवक काँग्रेसच्या वतीने आम्ही या ठिकाणी ब्रिज पाडू देणार नाही. ह्या ब्रिजच्या पाडकामाला किमान अजून एक आठ दहा दिवस सावकाश होऊ दे, तुम्ही पुढे टाकला दहा पंधरा दिवस, परंतु या ठिकाणी नागरिकांची होणारी जी काही वाहतुकाची जी कोंडी आहे, विद्यार्थ्यांचे विषय आहेत, कामगारांचे विषय आहेत, कारण की हा मुख्य रस्ता असल्यामुळे या ठिकाणी शाळा कॉलेज येण्या जाणाऱ्या कामगारांना देखील कामाला जाताना हाच मार्ग आहे. जोपर्यंत सक्षम पर्यायी व्यवस्था माननीय ह्या सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त, उपायुक्त, वाहतूक नियंत्रण शाखा हे सगळ्यांनी जबाबदारी घेऊन सक्षम पर्यायी पर्यायी व्यवस्था करावी अशी आमची विनंती आहे. जर ती विनंती स्वीकारली नाही तर आम्ही सत्ताधारी पक्षातले देखील रस्ते सगळे आम्ही पदाधिकारी रस्त्यावर उतरू आणि हे मात्र पूल आम्ही पाडू देणार नाही.
हा भैया चौक ते मरे चौक या पुलावरील जी वाहतूक आहे ती रहदारी बंद करण्यात येणार आहे. पण या भागातील तिन्ही मतदारसंघातल्या आमदारांनी काही कुठलीही प्रक्रिया हस्तक्षेप केला नाही. आज ह्या भागातील लोकांच्या नागरिकांची गैरसोय होणार आहे आणि या भागात सोलापूर शहरातील भाजपच्या तिन्ही मतदारसंघाला जोडणारा हा भाग असून सुद्धा कुठल्याही आमदारांना हस्तक्षेप करत नसल्यामुळे आम्ही उद्या इथं रस्ता बंद होऊ देणार नाही. आम्ही तीव्र आंदोलन करणार आहे. प्रत्येक घरातला माणूस बाहेर काढून इथं आम्ही आंदोलन करणार आहे. जोपर्यंत पर्याय सक्षम व्यवस्था होत नाही तोपर्यंत आम्ही हा पूल बंद होऊ देणार नाही.
हातात येतात. या भागातला पूर्ण हा सगळ्या सोलापूर शहराला कनेक्ट असणारा हा ब्रिज आम्ही सुच पर्याय सुचवले आहेत. खासदारांच्या नेतृत्वाखाली आयुक्त साहेब असतील, पोलीस आयुक्त साहेब असतील, डी आर एम साहेब असतील, त्यांच्याकडे मिटिंग झाली, पर्यायी मार्ग सुचवलेत. लाईटची व्यवस्था नाहीये, महिला वगैरे दोन वर्ष कसे येणार हा आमचा प्रश्न आहे. सक्षम पर्यायी व्यवस्था जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत हा पूल आम्ही पाडू देणार नाही.